गाडी इजा झाल्याबद्दल.
बघा नारंगीकरांचा शंकर पाहिला केतन देशमुख, चेतन देशमुख नारंगीकरांचा शंकर पाहिला, शंकर सोबत पाहिला राजदेवदा शेळके डेरवलीकरांचा किसना पळाला बिंजोरचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. समालोचन करताना 1000चं बक्षीस, आपलं अभिनंदन. गाडी सुटते बघा बिंजोरची, लक्ष द्या. बाबू ड्रायव्हरसाठी 3000चं बक्षीस, धन्यवाद. गाड्या सुटल्या बिंजोरची, महत्वपूर्ण गाडी सुटले पाहिजे त्यावरून बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे बाजी बोलतोय कोंदिवडेकरांचा, तिकडे बघा सम्राट पळतोय, सम्राट सोबत प्रधान आहे. कोण होतो बिंजोरचा मानकरी, बाजी सोबत साई पळतोय. दोन्ही गाड्या सुपर फास्ट पळतायत. हाटी टडीची लढत आहे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, अतिशय सुंदर.
आत्ता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खरे उकरोल यांचा सम्राट पाहिला. सम्राट सोबत स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगावकरांचा व्हाईट गोल्ड प्रधान बिंजोरचे गुलाबाचा मानकरी, आपलं अभिनंदन. राहुल दोन खुर्च्या घेतले, मामाला खुर्ची दे पाटील मामाला. अभिनंदन आकाश शेठ खरे, सागर शेठ खरे यांचा सम्राट विजयाबद्दल 200 रुपयाचा पारितोषिक, धन्यवाद.
आयन्स.